नमस्कार, आपल्यासोबत सध्या आहेत मानकेश्वर येथील पीपल राईट्स फाउंडेशनचे राज्य सचिव माननीय गणेश अंधारे यांची एक सध्या तक्रार आहे. भूम तालुक्यातील ज्या काही जिल्हा परिषद शाळा आहेत या शाळातील विद्यार्थ्यांना शंभर टक्के ग गणवेश वाटप तसेच शंभर टक्के पाठ्यपुस्तकांचं वाटप या ठिकाणी झालेलं नाही आहे असा त्यांचा गंभीर आरोप आहे. त्यांनी ती माहिती जी आहे शिक्षण गट शिक्षण अधिकारी कार्यालयातून ती माहितीच्या अधिकारात मिळवलेली आहे. सध्या त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. नेमकी तुमची काय तक्रार आहे? गट शिक्षण अधिकारी कार्यालयास तुम्हाला माहितीच्या अधिकारात काय उत्तर मिळालेलं आहे?
नमस्कार, मी गणेश अंधारे. सद्यस्थितीला जून महिन्यात शाळा चालू झाली आणि जून महिन्यात शाळा चालू झाल्यानंतर अद्यापपर्यंत जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत शंभर टक्के म्हणजे पहिल्या पहिल्या विद्यार्थ्यापासून ती शेवटच्या पटसंख्या म्हणजे जी काय असतील तर त्या शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत गणवेश मिळालेला नाही. तसेच त्या शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत शालेय शालेय पाठपुस्तके त्यांना मिळालेली नाही. आणि हा फक्त सध्याला आपण भूम तालुक्यातला जो डाटा आहे, भूम तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या जिल्हा परिषदचा आपण डाटा काय केलेला आहे ह्या ठिकाणी मिळवलेला आहे. तुम्ही या ठिकाणी डाटा काय करू शकता, पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा गंभीर विषय असा आहे की सद्यस्थितीला फक्त पन्नास टक्केच शाळेतील जी पुस्तके आहेत, पाठ्यपुस्तके, ती ह्या विद्यार्थ्यांना म्हणजे जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहेत. आता माझा असा एक प्रश्न आहे या शिक्षण विभागाला, या नालायक शिक्षण विभागाला माझा एक असा प्रश्न आहे की जर तुम्हाला लाडक्या बहिणीवर खर्च करायला पैसे येतात, तुम्हाला पहिला हप्ता दुसरा हप्ता करून तीन हजार रुपये तुम्ही यांना दिले, तर माझा असा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आहे, त्या जिल्हा परिषदच्या शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्याला तुम्ही अद्यापर्यंत साधा एक पुस्तक आणि त्याला अंगावर घालण्याकरता गणवेश का देऊ शकला नाही? आणि जे या खुर्चीवर बसलेले माननीय मंत्री दीपक केसरकरजी ह्यांना देखील माझा ह्या ठिकाणी प्रश्न आहे की तुम्हाला याच्या बाबतीत कोणतीच म्हणजे गांभीर्यता नाही का? हा फक्त डाटा फक्त भूम तालुक्यातला आहे, धाराशिव जिल्ह्यातला. जर धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातला जर डाटा गोळा केला तर मला वाटतं दीपक केसरकर साहेब आपणाला या ठिकाणी लाज वाटेल की बाबा शाळेतल्या विद्यार्थ्यांना अद्यापर्यंत गणवेश आणि हक्काचं एक शाळेतलं पुस्तक तुम्ही देऊ शकला नाही. शाळा चालू होऊन या ठिकाणी पाच सहा महिने उलटून गेले तरी देखील तुम्ही शाळेतल्या विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकला नाही. आपला भारत देश आपण म्हणतो की पुढे घेऊन जायचंय, सुदृढ करायचंय, शिक्षणाने मोठं व्हायचंय. जर तुम्ही शाळेतल्या पुस्तक विद्यार्थ्यांना लहान मुलांना पुस्तकं देऊ शकत नाही तर ते विद्यार्थी कुठून सुधारतील? आणि मला असा मला मी असा गंभीर आरोप या प्रश्नावर करतोय की जाणीवपूर्वक या गोष्टी विद्यार्थ्यांना पोहोचू देत नाहीयेत. त्याचं कारण की खाजगी शाळांना कुठेतरी मोठं करायचंय की काय, असा या ठिकाणी माझा गंभीर आरोप मी या ठिकाणी या शिक्षण विभागावर करतोय. आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर आपण याची गांभीर्यपूर्वक जर दखल घेतली नाही तर ह्यासाठी तीव्र आंदोलन देखील संपूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या वतीने उभं करण्यात येईल. आणि मी ज्या माझ्या रास्त मागण्या की शंभर टक्के विद्यार्थ्यांना गणवेश शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत आणि शंभर टक्के शालेय पाठ्यपुस्तके शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत जोपर्यंत आता मिळणार नाहीत तोपर्यंत मी आता येणाऱ्या सहा ऑक्टोबर पासून मानकेश्वर येथील प्राथमिक जिल्हा परिषदची शाळा आहे त्या ठिकाणी मी आता आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा समजा बंद पाडण्याचा जो काही हेतू पुरस्पर कुठंतरी कार्य असं मला वाटतंय की जाणीवपूर्वक प्रशासन कुठंतरी करताना या ठिकाणी दिसतंय की त्यांना खाजगी शाळांना मोठं करायचंय, परंतु जिल्हा परिषदच्या शाळा या ठिकाणी बंद पाडायच्यात आणि प्रत्येक पालकाला वाटतंय की आमचा विद्यार्थी हा शिकला पाहिजे, परंतु जर जिल्हा परिषदच्या शाळेंची जर ही अवस्था राहिली आणि झाली तर ते पालक जे आहेत ते त्या सरकारी शाळेत त्या विद्यार्थ्यांना का पाठवतील? मग त्यांना ऑप्शन कोणताही नाही त्या ठिकाणी, मग ते लोक त्यांना खाजगी शाळेत टाकतील. आणि जर असं जर या प्रशासनाला जाणीवपूर्वक करायचं असेल तर याचे गंभीर परिणाम या प्रशासनाला येणाऱ्या काळामध्ये भोगावे लागतील. आणि ह्या होणाऱ्या गंभीर परिणामांना त्या ठिकाणी बसलेले खुर्चीतले अधिकारी आणि त्या ठिकाणी बसलेले खुर्चीतले जे काही मंत्री संत्री आहेत त्या लोकांना देखील याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा मी निर्णायक इशारा त्यांना या ठिकाणाहून देतोय.
आपण पाहिलं या ठिकाणी सरकारी ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या बंद पाडण्याचा सरकारचा कट असल्याचं या ठिकाणी गणेश अंधारे यांचं म्हणणं आहे. सोबतच ते दिनांक सहा ऑक्टोबरपासून माणकेश्वर येथील प्रशालेतच त्यांचं त्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करणार आहेत. अधिक बातम्या माहितीसाठी Times of तुमकूरला फॉलो करा. धन्यवाद.